शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सोयाबीन काढल्या शेतावर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं काय केलं तर सर्वात महत्त्वाचं आपण इथं पणजी वगैरे केली आणि त्याच्यानंतर कल्टिवेटर केलं सोयाबीन निघाल्यानंतर, कारण इथं आपल्याला घ्यायचा आहे हरभरा. तर हरभरा कुठला घ्यायचा, तर यामध्ये घ्यायचा आहे NVRD selection NVRD नवरदेव 48 URUB प्रक्रियायुक्त. आणि हरभरा घ्यायचा असल्यामुळं आपण इथं सगळ्यात महत्त्वाचं काय केलं तर इथं सोयाबीन काढल्यानंतर साफसफाई केली. त्याच्यानंतर आपण साफसफाई केल्यावर पणजी मारली. पणजी केल्यावर आपण ढेकळं जास्त असल्यामुळे रोटावेटर मारला आणि रोटावेटर नाही कल्टिवेटर केला. आणि कल्टिवेटर केल्यानंतर आपण इथं ढेकळं मोठे असल्यामुळे पाणी चालू केलं. तर पाणी यासाठी की ढेकळं भरपूरच मोठी पडली. आणि दुसरी गोष्ट, ढेकळं आपल्याला दाबायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं तर आधी आपल्याला ढेकळं मुरू घालायचे, त्याच्यानंतर आपल्याला इथं रोटावेटर मारून हरभरा पेरायचा आहे किंवा वखरवाळी करायची आहे. तर त्यासाठी आपण हे हरभऱ्याचं व्यवस्थापन इथं चालू आहे. तर हरभरा पेरणीपूर्वी व्यवस्थापन आपल्याला इथं करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हे पेरणीच्या पूर्वी आपल्याला जमीन सपाट करायची आहे. आणि सपाट केल्यानंतर आपल्याला इथं 2.5 फूट दोन ओळीतलं अंतर घेऊन हरभरा NVRD selection नवरदेव 48 हा पेरायचा आहे. तर त्यासाठी आपण 10-26-26 एक गोणी इथं घ्यायची आहे किंवा DAP घेऊ शकता किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 घेऊ शकता. सोबत वर्टाकोची 2.5 किलोची बॅग हुमणी वगैरे लागू नये म्हणून किंवा फरटेरा पण घेऊ शकतो आपण. आणि हे सर्व केल्यावर आपण 2.5 फुटाने पेरणी करायची. तर पेरणी करताना 15 इंचावालं पेरणी यंत्र किंवा 16, 14 किंवा 18 इंचावाला असू शकते. तर जमीननुसार आपण इथं अंतर घ्यायचं आहे. तर ही जमीन थोडीशी आपल्याला मीडियम आहे, तर इथं आपण 2.5 फूट अंतर घ्यायचं. तर आपल्याला इथं 14 इंच, 15 इंच किंवा 16 इंचवालासुद्धा चालते पेरणी यंत्र. तर पहिला फन पेरणी यंत्राचा आपला चालू ठेवायचा, दुसरा बंद करायचा, तिसरा चालू, चौथा बंद, असं असं एक आड एक करायचं. म्हणजे पहिला फन चालू ठेवायचा, त्यातून बी पडलं पाहिजे. दुसरा बंद करायचा, कागदाचा किंवा पुठ्ठा असा टाकून गोळा ते बंद करून टाकायचं. आणि तिसरा चालू, चौथा बंद, पाचवा चालू, सहावा बंद, सातवा चालू, म्हणजे 6 किंवा 7 फणाचा असते. एक आड एक आपल्याला फणं बंद करायची, म्हणजे एक चालू एक बंद. आणि सेटिंग जी आहे बी पडायची, तर ती आपल्याला इथं 20 किलोची एक बॅग पडण्यासाठी आपल्याला इथं 40 किलोची करायची, म्हणजे अर्धे फणं बंद असल्यामुळे आपल्याला 20 किलो बियाणं इथं पडून जाईल. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे आपण इथं खताचे सर्व छिद्र, सर्व नळ्या चालू ठेवायच्या आहे, कारण खत संपूर्ण पडलं पाहिजे. आणि बीज प्रक्रिया करताना आपण इथं काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण बीज प्रक्रिया यावर्षी वेगळी करायची. साफ पावडर 5 ग्राम प्रति किलो, सोबत लांबडा 5 मिली, अशा प्रकारे प्रति किलो बीज प्रक्रिया आपल्या या हरभऱ्याला सिलेक्शन NVRD नवरदेव 48ला करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला यावर्षी हरभरा पेरताना व्यवस्थापन करायचं आहे. तर आता ही जमीन सपाट केल्यानंतर या ढेकळं वगैरे आपल्याला रोटावेटर किंवा उलटा वखर टाकून, पठारणी किंवा वखर टाकून सर्व सपाट जमीन करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला पेरणी करायची. पेरणी केल्यावर याला ताबडतोब 3-3 तास सिंगल पाईपवर पाणी द्यायचं किंवा 4 तासही देऊ शकतो आणि त्याच्यानंतर 6 दिवसांनी 1-1 तास द्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं हरभरा लवकर निघाला पाहिजे. कारण 6व्या दिवशी यासाठी पाणी द्यायचं की त्याच्यावर ढेकळाचा जास्त ओझं वगैरे पडला असेल तर ते निघून जाते आणि ते नरम जमीन झाल्यामुळं कोंब लवकर निघते. आणि त्याच्यामुळं काय होते, जे डाळ असते डाळंबी दोन्ही साईडला हरभऱ्याची, ती लवकर झाड सोडून टाकते, म्हणजे डुकरांचा त्रास होत नाही. तर त्यासाठी असं व्यवस्थापन करायचं आहे. तर हे केल्यानंतर आपण पुन्हा साधारणतः जमीन जेव्हा पाणी मागेल त्यावेळेस पाणी द्यायचं. अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं. म्हणजे साधारणतः फुल अवस्था येण्याच्या आधी एकदा पाणी द्यायचं, नंतर घाटे आणि फुलं अर्धाले असताना पुन्हा 3-3 तास पाणी द्यायचं. अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे हरभऱ्यासाठी. आणि फवारणीमध्ये आपण सुरुवातीला 15 दिवसांनी क्लोरोपायरिफॉस आणि M45 40 milli 30 milli 30 ग्राम घ्यायचा आहे आणि प्रोफेक्स सुपर त्याच्यानंतर 15 दिवसांनी साधारणतः इथं 40 ग्राम 40 मिली घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर फुलापासून प्रत्येक फवारणीला फक्त इमामेक्टिन घ्यायचं आहे आपल्याला. बाकी टॉनिक वगैरे 19-19 विद्राव्य खत 05234 वगैरे मायक्रोन्यूट्रस काही घ्यायचं नाही किंवा बुरशीनाशकसुद्धा नंतर घ्यायचं नाही फुलापासून, कारण URB प्रक्रियेमध्ये सर्व आपण इथं दिलेलं आहे. तर त्यामुळं पूर्ण खर्च वाचवायचा आहे. आणि जो पंप आपल्याला 15 लिटरचा पाण्याचा 200, 250, 300 रुपये पडतो, तो फक्त आपल्याला 50 किंवा 60 रुपयामध्ये होऊन जाते. तर अशा प्रकारे व्यवस्थापन इथं आपल्याला करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हरभरा इथं पेरणी करायची आहे. त्यापूर्वी अशा प्रकारे व्यवस्थापन आपलं चालू आहे.